ज्येष्ठ नागरिक सिंधुताई मानकापुरे यांचे निधन. प्रगतिशील कुटुंबातील आई हरपली, गावात शोककळा. कोगनोळी येथील बाजारपेठेतील रहिवासी, समाजातील आदरणीय व ज्येष्ठ नागरिक सिंधुताई विनायक मानकापुरे, वय 83, यांचे गुरुवार 26 रोजी वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने एक प्रेमळ मातृछाया हरपली असून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सिंधुताई या प्रियदर्शिनी पाणीपुरवठा संघाचे दिवंगत संचालक कैलासवासी विनायक मानकापुरे यांच्या पत्नी होत. त्या प्रगतिशील शेतकरी सुनील मानकापुरे यांच्या मातोश्री होत्या. कुटुंबाची निष्ठा, श्रम व कर्तव्यपरायणतेचे मूर्तिमंत उदाहरण म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात असे. त्यांच्या पश्चात मुलगा, मुलगी, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. रक्षाविसर्जन रविवार 29 रोजी सकाळी 8 वाजता होणार आहे. सिंधुताईंच्या निधनामुळे मानकापुरे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, हीच श्रद्धांजली.